हे का पिकूला रडू येतंय. अरे जो जिंकतो त्यालाच भेटतं पिकू. मग तू पटपट खेळायचं ना, तुला पण भेटलं असतं ना. तर इथं पिकू हारलेला, पिकूला नाही भेटलं म्हणून पिकू रडायला लागला. जाऊ दे, नेक्स्ट टाइम आणू आपण. ई ऊ. हं. तू जिंकलास, तू जिंकलास आता तुला. बरं बरं, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम तू जिंकशील का? हो. तर नमस्कार मित्रांनो, आज सुद्धा आपण एक आगळा वेगळा गेम घेऊन आलेलो साऊ पिकूसाठी. तर आजचा गेम, हा, तर आज,
गेम होता ना, त्याच्यामुळे मी पाणी टाकलं.
हां हां, ठीक आहे. तर आता गेम, आजचा गेम असा आहे की इथे ना आपण दोन ग्लास ठेवलेले आणि साऊ पिकूच्या हातामध्ये दोन स्पंज आहे. आणि इकडे या, पाठीमागे या, इकडे या. याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये कलरचं पाणी, इथे येलो आहे आणि इथे रेड आहे. तर एक कलर पिकूचा येलो आहे आणि साऊचा रेड आहे. ओके, तर तुम्ही काय करायचं माहिती का? हे बघ, इथून यायचं, हा स्पंज आहे ना या पाण्यात बुडवायचा असा, आणि हे असं इथे घेऊन यायचं, इथे घेऊन यायचं आणि ज्याने त्यांनी ज्याच्या त्याच्या ग्लासमध्ये टाकायचं. ज्याचा ग्लास लवकर भरल, ओके, समजलं का पिकू? ज्याचा ग्लास लवकर भरला त्याला ही कॅडबरी भेटणार आहे. ओके, हा, आता ती ती जिंकल्यानंतर आहे.
हे माझी गेम.
समजलं का काय करायचंय? हा, इथे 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 या. समजलं ना आता काय करायचंय? हा, तर चला व्यवस्थित उभी राहा पिकू, इथे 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 उभी राहा. हम्म, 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 चलो. हा, तर करायचं का मग सुरू?
हा.
समजलं ना काय करायचंय? त्याच्यात जायचं, डीप करायचा, परत घेऊन यायचं, याच्यात ओतायचं. ज्याचं पहिल्यांदा भरेल तो जिंकेल. रेडी? तर मग करायचं का सुरू? चलो, 1 2 3 गो. तर बघू कोणाचा लवकर भरतोय. <laughs> सुरुवात झालेली इथे जोरदार. आता बघू कोणाचा भरलेला आहे. सेम सेम आहे अजून. आता बघू कोणाचा फास्ट मध्ये भरतोय. चलो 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 भाई, पिकूचं सगळं खाली झालंय. चल पिकू पटकन, साऊचा जास्त भरलेला आहे. चल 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 फास्ट पिकू. अरे रे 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 पिकू, चला चला चला, फास्ट मध्ये फास्ट मध्ये फास्ट मध्ये. कोण येतोय? कोण आहे पहिल्यांदा? पिकू. चला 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 चला, ऑलमोस्ट साऊचा भरत आलेला आहे. पिकू तुझं सर्व खाली चाललेलं आहे. चला पटकन पटकन, चला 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 चला, बघू कोण जिंकतंय. चलो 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 चलो, कोण जिंकतंय? साऊथ जिंकते, साऊथ जिंकते परत एकदा.
माझं पाणी संपलंय.
पाणी संपलंय साऊचं. चलो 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 साऊ.
पिकूचा ग्लास सांडला तर का. चला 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 चला, फास्ट, चलो, fast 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 fast. Almost Sau जिंकली आहे, साऊ जिंकली आहे आणि येस, साऊ जिंकलेली आहे. <laughs> जा पिकू, फिनिश कर तुझं पटकन. जा पटकन पिकू, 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 फिनिश कर तुझं. ए, सांडलं. बस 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 बस, फिनिश झालं, बस. ऑलमोस्ट साऊ जिंकलेली आहे, साऊ विनर झालेली. बस पिकू. हे बघा, कपडे कपडे.
जिंकलो.
येस, साऊ. कोण विनर झालंय? कोण विनर झालंय? साऊ विनर झालेला आहे आणि साऊला मिळत आहे कॅडबरी डेअरी मिल्क. तू थोडी जिंकलाय का? साऊ जिंकलाय ना? कोण जिंकलाय? हे का, पिकूला राग आला, पिकून स्पंज फेकून दिला. तू जिंकलेला, तू जिंकला असता तर तुला पण दिला असता ना. ए साऊ, हे का, पिकूला रडू येतंय. अरे, जो जिंकतो त्यालाच भेटतं पिकू. मग तू पटपट खेळायचं ना, तुला पण भेटला असतं ना. तर इथं पिकू हारलेला, पिकूला नाही भेटलं म्हणून पिकू रडायला लागलाय. जाऊ दे, नेक्स्ट टाइम आणू आपण. ई. ऊ. तू जिंकलास, तू जिंकलास आता तुला. बरं बरं, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम तू जिंकशील का? हो, तू जिंकशील का? बरं ठीक आहे, जाऊ दे. साऊ खूप, पिकू खूप रडलेला आहे बघा. पिकूला पण भेटतंय एक डॅन डॅन. ये पिकू, मला माहिती आहे तो रडणार आता. म्हणून पिकूला पण एक्स्ट्रा आणलेली कॅडबरी. हे बघा, हसू आला, हसून दाखव आता, हसून दाखव. हस. हे देणार नाही, मग देऊ काही साऊला? धर साऊ, मग हसून दाखव. हस जोरात, हस. <laughs> किती ड्रामा आहे बघितला का? किती ड्रामा आहे. हस थोडासा, हस, हस पटकन. हसला तरच भेटल, हसला तरच. का देऊ साऊला? साऊला देऊ. हस जोरात, जोरात हस. हसला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धर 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 धर. ठीक आहे, आता बाय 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 बाय. इकडे बघ ना. व्हिडिओ आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक
लाईक करा.
अजून?
शेअर करा.
अजून? साऊ, व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.
Bye bye.
Bye bye.